महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा शेतकरी बंधूंना नमस्कार बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांचे मळगंगा अॅग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील तसेच मुंबई पुणे नाशिक ओतूर नारेगाव संगमनेर चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची गवार भोपळे दोडके कोबी फ्लावर कारले शिमला मिरची वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते आमचा पत्ता बी एल गांजवे अँड कंपनी मळगंगा हायटेक ॲग्रो नर्सरी साकूरफाटा जवळच पिंपळगाव देपा तालुका संगमनेर संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस धन्यवाद महायुतीच्या सगळेच ठिकाणी नेते आणि सगळे कार्यकर्ते जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब असतील यशू साहेब असतील त्यांना आम्ही त्याचं निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही त्यांना एकच मागणी केली जी काय आता कालची घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ज्याचा त्याच्या पक्षाची भूमिका मांडणं ज्या त्या पक्षाचं काम सांगणं तो त्याचा अधिकार आहे परंतु तर जर कदाचित अशा पद्धतीने जर होत असेल ना तर पहिली आमची मागणी एका खासदार सुदैवच्या पाटलाला संरक्षण दिलं पाहिजे आणि झेड दर्जाचं संरक्षण दिलं पाहिजे आणि ज्या गणेश नावाच्या चळेसगावच्या व्यक्तीला धमकी दिली त्यालाही सुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे आणि जे आता उमेदवाराच्या पाठीमागे कार्यकर्ते फिरतात हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते करतात म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला एकच विनंती केली प्रत्यक्ष झाली पाहिजे त्यालाही अटक झाली पाहिजे त्यांना बरोबर असणारे कोण कोण त्यांना सपोर्ट करतोय कोण त्यांना मदत करतोय त्यांना चौकशी करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं केलं पाहिजे महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा